तो शांतपणे रस्त्यावरून चालत होता, पण त्याच्या शरीरात एक अवयव कमी होता. कारण काय? तर दारू, गुन्हा की अजून काही भयंकर? मित्रांनो, हा कुठलाही चित्रपट नाही, हा आहे आपल्या महाराष्ट्रातील एक थरकाप उडवणारी वास्तव कथा. हो, हा माणूस आहे एक शेतकरी, ज्याचं आयुष्य शेतात राबवण्यात गेलं, पण निसर्गाने पाठ फिरवली, पीक गेलं आणि मग सुरू झाला सावकारांचा तगादा. दररोज पाच हजार रुपयाचं व्याज, कर्ज वाढत गेलं, लाखोच्या घरात गेलं, घरात खायला काही अन्न नाही, बायको मुलांचे प्रश्न आणि बाहेर सावकारांचा तगादा. मित्रांनो, एक दिवस सावकारांनी असं काही त्याला सांगितलं जे ऐकून कोणाचाही काळजाचा ठोका चुकेल. मित्रांनो, कर्ज फेडायचं असेल तर तुझी किडनी विक, असं त्या सावकाराने त्याला सांगितलं. शेतकऱ्याला स्वतःची किडनी विकण्याचा त्यांना सल्ला दिला. पोलिसांकडे तक्रार केली, पण मदत काही मिळाली नाही. न्याय न मिळाल्याने आणि कर्जाच्या ओझ्याने त्या शेतकऱ्याने अखेर शरीराचा सौदा केला. एका खाजगी रुग्णालयात किडनी विकायला गेला. कर्ज फेडलं, पण आयुष्याचं काय? आयुष्यात आज तो जिवंत आहे, पण अर्धवट. हा प्रश्न फक्त एका शेतकऱ्याचा नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरचा प्रश्न आहे. आज किडनी विकली, उद्या अजून काय विकायला लागेल हे सांगता येत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की ही घटना चुकीची आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये सांगा, शेतकऱ्यांना असं जगावं लागणं हे योग्य आहे का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आज आवाज उठवला नाही तर उद्या कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होईल, सांगता येत नाही. धन्यवाद.